Sunrise brings a brand new day. Fields to plow and seeds to
आजच्या भागात आपण पाहणार आहोत प्लांट प्रोटेक्शन, पीक संरक्षण. प्लांट प्रोटेक्शन म्हणजे काय, तर यामध्ये पिकांचे तणांपासून, रोगांपासून आणि किडींपासून कसे संरक्षण करायचे किंवा संरक्षण म्हणजेच प्लांट प्रोटेक्शन होय. तर आपण फर्स्ट ऑफ ऑल बघूया तण व्यवस्थापन म्हणजे वीड मॅनेजमेंट. पेरलेल्या पिकांच्या व्यतिरिक्त उगवणारी जे काही पिके आहेत तर तणांचा नाश होतो. आणि तणनाशक पाहतात म्हणजे यामुळे जमीन वातावरणात दूषित होण्याची शक्यता असते. जर तणनाशक आपण फवारले तर जमिनीला वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो, शक्यता असते याची. तणनाशके कोणकोणते आहेत? टू फोर डी, ॲट्राझिन, लासो किंवा ब्युटाक्लोर, ब्युटासनमन एक असे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आहेत ते तणनाशकं आहेत. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींपासनं पिकांचं संरक्षण होईल किंवा एक चांगल्या पद्धतीने म्हणजे जमिनीला हानी न पोचता आपण काही तणनाशकं वापरू शकतो. आता पाहूयात आपण एकात्मिक तण व्यवस्थापन पद्धत म्हणजे इंटिग्रेटेड वीड मॅनेजमेंट. तण नियंत्रणाच्या विविध पद्धतींचा समतोल किंवा वापर करून तणांचे प्रमाण घातक ठरणार नाही इतक्या स्तरापर्यंत घटविण्याच्या पद्धतीला एकात्मिक तण व्यवस्थापन पद्धत असे म्हणतात. प्रतिबंधक याच्यामध्ये दोन गोष्टी दोन आहेत, म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय आणि एक निवारात्मक उपाय. तर पहिलं बघूया तण उगवण्यापूर्वी वाढ थांबवायची त्याची, म्हणजे तण उगवण्याच्या आधीच आपण काही तणनाशकं वगैरे फवारून घ्यायची किंवा जे काही चांगली बियाणे आहेत त्यांचा वापर करायची. तणविहरित बियाणांची पेरणी करायची. पीक पेरणीपूर्वच तणना नाशकांचा नायनाट करायचा किंवा कुजलेले शेणखत वापरायचं, कंपोस्ट वापरायचं, यामुळे पण तणांचा नाश होतो. आणि जमिनीची योग्य पूर्व मशागत करून घ्यायची. ह्या सगळ्या गोष्टी आपण तण तणांचा नायनाट करण्यासाठी करावा असं. आणि निवारणात्मक उपाय म्हणजे काय, तर तणांचा प्रादुर्भाव झाल्यानंतर जेव्हा आपण तणांचा नाश करतो. आणि प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे काय, तण उगवण्यापूर्वी आपण त्याचा नायनाट करतो. तर ह्या तणांचा नायनाट करणे म्हणजे काय, निवारण, हे निवारणात्मक उपाय. तर त्याच्या तीन गोष्टी आहेत, यांत्रिक पद्धत, मशागत पद्धत आणि रासायनिक. तर यांत्रिक पद्धतीमध्ये हाताने तण उपटणे किंवा कोळपणी करणे, खुरपणी करणे किंवा हातखंदणी करणे, कापणी करणे, छाटणी करणे किंवा तणा म्हणजे ज्या गोष्टी आपण जाळूनसुद्धा याच्यातलं तणनाशक तण काढून टाकू शकतो. आणि दुसरी म्हणजे मशागत पद्धत, तर ती जलद वाढणारी पिके आपण तिथे उगवायला पाहिजेत किंवा योग्य पीक निवड केली पाहिजे, वेळेवर पेरणी केली पाहिजे. तर आंतरपीक पिकांमध्ये कडधान्यांचे पीक पण घेतले पाहिजेत जमिनीमध्ये, तर त्यामुळे पण तणांचा प्रादुर्भाव खूप प्रमाणात कमी होतो. रासायनिक पद्धतीत त्यामध्ये आपण तणनाशकांचा वापर करायचा, ही केमिकल एक पद्धत झाली रासायनिक म्हणजे. तर आपण अशा प्रकारे पिकांचं संरक्षण करू शकतो, एक संरक्षण पिकांना देऊ शकतो या वेगवेगळ्या पद्धतीने. पुढचं पाहूयात तर आता रोग व्यवस्थापन. जसं आपण तण व्यवस्थापन केलं होतं, तर आता रोगांची व्यवस्थापन बघूया. डिसमॅ डिसिजेस डिसीज मॅनेजमेंट म्हणजे पिकांच्या रोगांचा अभ्यासा, जे काही पिका पीक आहेत त्यांच्या रोगांच्या अभ्यासाच्या शास्त्राला आपण प्लांट पॅथॉलॉजी म्हणतो. आणि रोग जे निर्मित करतात करणाऱ्या सूक्ष्मजीवाला, जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्याला पॅथोजन पण म्हणतात. तर त्या त्या पिकांचे रोग म्हणजे कशामार्फत होऊ शकतात, तर हवा हवेमार्फत, जमिनीमार्फत किंवा बिया यांच्यामार्फत होतात. आणि त्यांची लागण सूक्ष्म जीवाणू किंवा विषाणू आणि बुरशी यांच्यामार्फत होते यांची लागण. हवेमार्फत होणाऱ्या रोगांचे नियंत्रण बघू तर यामध्ये आपण जर हवेमार्फत जे काही रोग होतात झाडांवरती, पिकांवरती, तर आपण याच्यासाठी धुरळणी केली पाहिजे किंवा बुरशीनाशक गोष्टी फवारल्या पाहिजेत अशी. आणि जमिनीमार्फत म्हणजे जे काही जमिनीमधून किडा किडींचा प्रादुर्भाव होतो त्यासाठी आपण पिकांची फेरपालट न कर करणे कर करावी किंवा जर बियांमार्फत होत असेल म्हणजे सीड्स यांच्या मार्फत होत असेल तर बुरशीनाशक म्हणजे थायरम असो, कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा कार्बेडॅन्झिम किंवा गंधक पावडर हे सुद्धा आपण यासाठी वापरू शकतो. म्हणजे ह्या गोष्टींचा बियांमध्ये वापर करू शकतो, म्हणजे याला या यामुळे किडां किडांचे पा प्रादुर्भाव कमी होऊ शकतो. आणि अजून यामध्ये म्हणाल तर रोगग्रस्त रोपे उपटून टाकायचे, म्हणजे काय आधीच एखाद्या पिकांना रो रोगा रोग लागू शकतो तर ती पिके आपण उपटून टाकायची किंवा पेरणीपूर्वी वगैरे तर जाळून टाकली तर रोगांचं प्रमाण खूप प्रमाणात कमी होतं पर्सेंटेजमध्ये. आणि रोगप्रतिकारक बिया वापरणे म्हणजे आधीच त्याचे आपण पाहून चांगली चाचणी करून घेणे आणि तशाच बिया आपण वापरणे किंवा जैविक पद्धतीने जर वा आपण विचार केला तर जीवाणूंचा वापर करणे, या अशा प्रकाराने आपण रोगांचं व्यवस्थापन करू शकतो. म्हणजे झाडांवरती, पिकांवरती झालेल्या जे काही किडींचा प्रादुर्भाव आहे तो अशा प्रकारे आपण कमी करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या गोष्टींवरती किंवा कुठल्या टॉपिकवरती घ्यावा हा हे पण नक्की कमेंट करून सांगा. Thank you.